गेल्या काही दिवसात शंभूराजांच्या म्हणजेच छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिका साकारणारे दोन प्रमुख अभिनेते, पहिले डॉक्टर अमोल कोल्हे आणि आताच प्रदर्शित झालेला विकी कौशलचा छावा. अमोल कोल्हेची तुलना विकी कौशलच्या छाव्याबरोबर करायची झाली तर विकीनं अमोलचं थोबाडच फोडलं आहे असंच म्हणावं लागेल. डॉक्टर अमोल कोल्हे हा कोणतीही राजकीय भूमिका नसलेला डबल ढोलकी नेता, भाजपाने थारा दिला नाही म्हणून हळूच शरद पवारांच्या गोटात शिरलेला आणि टी व्ही मालिकांमधून छत्रपती शिवाजी महाराज आणि शंभूराजांच्या भूमिका साकारून मिळालेल्या प्रसिद्धीच्या जोरावर स्वतःचा राजकीय स्वार्थ शोधून राजकीय दुकानदारी करणारा. नमस्कार, मी संजय पटणी, आपण पाहत आहात Mahaenews to the point. Amol Kolhe यांनी सोयीचे होईल तसेच छत्रपती शंभूराजांचे चित्र दाखवले. त्यांनी मूळ इतिहासाची चिरफाड केली आणि जाती जातीत द्वेष पसरवून आपल्या राजकीय पक्षाला त्याचा फायदा कसा होईल हेच पाहिले. स्वतःला तथाकथित हिंदू म्हणून घेत अमोल कोल्हे यांनी आपल्या नकली भूमिकांचा त्याच्या राजकीय फायद्यासाठी वापर करून घेतला. क्रूर कर्मा औरंग्याने केलेले अत्याचार सहन केले, मात्र छत्रपती शंभूराजांनी हिंदू धर्म सोडला नाही. परंतु अमोल कोल्हे यांनी स्वतःला हिंदुत्ववादी समजून त्याच हिंदू धर्मातील जाती जातीमध्ये द्वेष भावना उत्पन्न केली. स्वतःच्या मतदारसंघांमध्ये मराठा विरुद्ध माळी समाज असा अघोषित संघर्ष पुकारून त्यांनी राजकीय पोतडी तर भरली, पण विजय मिळवून मतदारसंघाशी प्रतारणा केली. निवडून आल्यानंतर मतदारसंघाकडे पाठ फिरवून हिंदूंच्या समारंभांना अनुपस्थित राहण्याचे षडयंत्र रचले. अमोल कोल्हे हे कधी नमाजवादी झाले हे कळलेच नाही. अमोल कोल्हे यांनी कितीही इन्कार करू देत, पण त्यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये वोट बँकेचे लांगुल चालन केले. त्यासाठी वेळ प्रसंगी हिंदुत्वाला तिलांजली दिली, तर कधी शिवरायांचा आणि शंभूराजांचा चुकीचा इतिहास मांडला, त्या आधारावरच विजय प्राप्त केला, हे आता प्रत्येक मतदार जाणतो आहे. अमोल कोल्हे यांना एवढेच सांगावेसे वाटते की तुमचा हा द्रोह संपूर्ण शंभू भक्त लक्षात ठेवतील आणि म्हणून इतिहास तुम्हाला कधीही माफ करणार नाही. राजकीय विजय हा तात्पुरता असतो आणि पुढील निवडणुकीत हेच मतदार तुमचा वचपा काढतील, उट्टे काढतील याची खात्री आहे. अलौकिक धाडस, शौर्य, निष्ठा, पराक्रम, अफाट ताकद, गनिमी काव्याच्या रूपाने दिलेला अतुलनीय लढा आणि शेवटी या संघर्षाची गद्दारीमुळे किंवा फितुरीमुळे झालेली शोकांतिका म्हणजेच सध्या गाजत असलेला शंभूराजांच्या जीवनावर आधारित चित्रपट छावा. हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा मानणारा छावा म्हणजेच पराक्रमी योद्धा शंभूराजा.
छत्रपती शिवाजी नावाचा सिंह होता, त्याचा शंभूराजा म्हणजेच संभाजीराजे नावाचा छावा होता, म्हणून हे हिंदवी स्वराज्य झाले. क्रूर कर्मा औरंग्याचा इतिहास पाहायचा असेल तर या चित्रपटातून अनुभवता येईल. अमोल कोल्हे यांच्या टी व्हीवरच्या मालिका पाहून आता उशिरा का होईना पण चीड येऊ लागली आहे. त्यांनी पूर्णपणे खोटा इतिहास सादर केल्याचे स्पष्ट झाले आहे. औरंग्याच्या क्रूर वागण्यानं आणि त्याच्या विश्वासघातानं आपलं रक्त सळसळावं अशी ही छावाची थीम. संपूर्ण इतिहास हा रक्तरंजितच होता आणि तो तसाच दाखवला गेला हे जास्त महत्त्वाचं. आपल्या राजाचं व्यक्तिमत्व हे एका सिंहाला मागे टाकेल याच स्वरूपाचं होतं आणि शंभूराजांची भूमिका यशस्वीपणे पार पाडणाऱ्या विकी कौशलनं पडद्यावर ते त्याच प्रकारे सादर केलेलं आहे. तो आवेश, ती मुद्रा, तो संताप आणि प्रसंगी तो हळवेपणा, सगळं सगळं त्यांनी अगदी मनोभावे आणि हृदयापासून उत्तमरित्या साकारलं आहे. शंभूराजे पुढील पिढीच्या लक्षात राहतील याची संपूर्ण तजवीज त्यानं करून ठेवली आहे. अगदी सुरुवातीला बुऱ्हाणपूरच्या लढाईत महाराज एका लहान मुलाला वाचवून त्याच्या आईच्या स्वाधीन करतात असा एक भावनिक प्रसंग आहे. हा ज्या प्रकारे विकी कौशलनं साकारलंय ते पाहून महाराणी सईबाई आणि शंभूराजे यांच्या नात्यातला तो ओलावा आपल्याला सहज भावनिक करून टाकतो. अचूकपणे हळवेपणा टिपला गेला आहे. रश्मिका स्वराज्याची महाराणी म्हणून अगदी ठसठशीत उठून दिसली आहे. तिचे दागिने, साड्यांची स्टाईल, मोठाले पाणीदार डोळे मोठ्या पडद्यावर बघताना नकळत आपण येसुबाईंना सुद्धा एक मुजरा करतो. आपल्या मराठी कलाकारांनी त्यांची त्यांची पात्रे यशस्वीपणे पार पाडलेली आहेत. तीन तासांच्या चित्रपटात जितकं काम त्यांना मिळालं तितकं त्यांनी चोख बजावलेलं आहे. संधीचं सोनं केलं आहे. कवी कलश आवर्जून लक्षात राहतात. बॉलिवूड चित्रपट म्हटला की त्याची तुलना ही भव्य दिव्य अशा चित्रपटांशी होणारच. आनंद या गोष्टीचा वाटतो की छावा सुद्धा या तुलनेत कुठेच कमी पडलेला नाही. भव्य दिव्य सेट्स, कलाकारांचे गेटअप, ते व्ही एफ एक्स इफेक्ट्स हे सगळं अगदी उत्तमपणे जुळून आलेलं आहे. शंभूराजे पकडले गेले तेव्हापासून पुढचा चित्रपट हळव्या मनाच्या रसिकांना नक्कीच भावणार नाही. त्याचा संताप होईल, वेळप्रसंगी तीळपापड देखील होईल. क्रूर कर्म्या औरंग्याने विकृत आणि विक्षिप्त आदेश त्यानुरूप साखळदंडानं बांधून ठेवलेल्या शंभूराजाचा सुरू असलेला छळ अजिबात बघवत नाही. पण थिएटरमधून बाहेर पडणाऱ्या लोकांचे ओले झालेले डोळे, हमसून हमसून दिल्या जाणाऱ्या हुंदक्यांचे आवाज आणि एक भयान शांतता ही शेवट कशा प्रकारे दाखवला गेलाय आणि त्याचा किती परिणाम झालाय हे समजण्यासाठी पुरेसं आहे. विकी कौशलने त्याच्या मेहनतीच्या जोरावर रणवीर सिंगचा बाजीराव आणि गश्मीरने साकारलेले शंभूराजे हे काही काळ विस्मरणात नक्कीच घालवले आहेत.
हा सहज सुंदर, धाडसी आणि मराठमोळ्या संस्कृतीची माहिती सांगणारा सिनेमा आहे. मुख्य म्हणजे विकी कौशलने साकारलेल्या संभाजीमुळे अमोल कोल्हे यांचा संभाजी आणि त्यांचा नकली चेहरा उघडा पडला आहे. अमोल कोल्हे यांनी शंभूराजांवरची मालिका साकारली होती. विकी कौशलने केवळ तीन तासाच्या सिनेमात त्यांचे फेक नेरेटिव्ह चव्हाट्यावर आणले आहेत. खऱ्या अर्थाने हा अमोल कोल्हे यांचा आज पराभव म्हणावा लागेल हे नक्की. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन टू the पॉईंटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.